काय विषय नाही. आहेत आमच्याकडे दोन चार ऑप्शन ऑप्शन आहे.
ते टायरात जाऊ दे.
हा, त्या टायराला किंमत पण नसते यार घे.
हे ते टायरात जाऊ दे. मग आता पेंटर लाईन मध्ये जायचंय का तुला?
कोण म्हणलं किंमत
या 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 काऊन नाही जायचं.
गर गरम लागला दिसणार नाही ना इथं ग- काळा हल्ला गायला म्हणजे जरा पांढरा दिसायला लागलाय, असे नाव ठेवून येऊ भाड्या.
सीधा सेटिंग लावलीस काय की कामाची? किती पगार देतील तुला?
आपल्याला राहणे पुण्यापुरती देते दहा हजार देते, पाच आठ हजार देते, आणि भागला आपलं.
आठ हजार. यायला जायला तुला का पैसे लागत नाहीत?
नाही नाही, आठ हजार हे नाही, तसले कोट्याने कोण करतच नाही.
डायरेक्ट राहायलाच
राहिला.
इथं आका जायचे पैसे जाऊन राहायचं.
आंब्याला राहायला जाणार का?
हा, अरे काय,
आठ हजार रुपये महिना बस झाला.
आक्या पैसे तर राहते ना शिद्या मग. होय शिद्या, शिद्या.
आठ हजार महिना बाद झाला.
तो खर्च होत आहे का त्याच्यात?
हा ना, तीन आ, तीन हजार रुपये मेसचे, दोन हजार ह्याचे, पाच हजार रुपये मग काय.
ए बऱ्या, ए ए बऱ्या, आका पैसे राहते ना, आक्यात जिगरी आहे आपल्या तिथं राहायला.
नाक्यापाशी म्हणा, कुठेही म्हणा.
स्पेशल रूम करणार ते.
हम्म.
नो टेन्शन त्याला.
किती रुपये भाडं जाणार तुझं?
दीड हजार रुपये रूम म्हणला भाडं, तीन हजार मेसचे,
हां, दीड आणि तीन किती झाले?
साडेचार साडेचार साडेतीन हजार पण खर्च.
साडेचार. साडेतीन हजार रुपये खर्च यायला.
हा, पाचशे हजार वरचा खर्च होणार नाही का? चहा म्हण, चहा नाश्ता लय
पाचशेचा वरच्या खालचा.
अरे आपली पेन्शन येते तोवर दोन चार महिन्याची ऍडजस्टमेंट होत आहे आठ हजार.
असतंय.
आंबे आठ हजार काही होतंय.
नाही ना, करायचं म्हणजे तू फुकटात बी राहू शकतो सर, भाकरी बी ठेवायला तुला कोण परवडणार नाही तुला. आठ हजार नाही देणार तुला कोण बरं का.
हां, मला माहित मग यायचे.
इथं काम करणार आहे ते काय नाही उगाच आहे काय काम करणार आहे?
याला काय आता आठ हजार द्यावं लागते.
आठ दहा हजार द्यावंच लागते का रे? काम करणार आहे ते असं नाही की
ते मला ना दहा हजार पण नाही भाऊ, आठ हजार तरी <laughs> भागलं तर माहिती नाही, रूम करून राहायचं ते यायला घेणं.
ते सुट्ट्या बिट्ट्या देत नाही ना तुला गावाकडे यायचं म्हणल्यावर.
काय आपल्या मनावर.
काय काय तुझ्या मना मग पेमेंट देत नसते तुझ्या मना होय?
नाही, तसं नसतं.
हम्म, सगळं तुझ्या म्हणावं का मालक काय याला भोका झाला काय मग?
सुट्ट्या नाहीत ना देत तुला, जे आठ हजार देतील मग सुट्ट्या नाही देणार.
नाही, सुट्ट्या मागून घ्यायच्या.
टायमाचं बंधन राहतंय.
हा
सकाळी सहाला एक, रात्री नऊला.
हा, सकाळी नऊला म्हणायचं तुझी माय सहा उठणंच होत नाही.
सकाळी सहाला जायचं, नऊला वापस यायचं.
हा, तसं उठायला आपण पाचला उठतो म्हणा.
तुला आठ हजार मग कसे द्यायचे तर?
काय माहिती भाऊ, साडे नऊ संध्याकाळी.
हम्म.
सहा ते सहा काम कर.
हा, नाही नाही, गावात हो गावात
हा, सहा ते सहा. हे काय साडे नऊ पुन्हा.
साडे नऊ ते साडेपाच,
हम्म, जा मग ते घरी.
साडेनऊ ला माय मार्केट सगळं शेतो आठला उघडते. आठ साडेआठ नऊ वाजेपर्यंत
साडे नऊला तो कलेक्टर सारखा येणार का मागून?
काम.
दहा ते नऊ, साडे काय दहा ते अकरा तास ड्युटी.
सकाळी सहा ते रात्री पाच होय रे? सकाळी सहा ते रात्री पाच ही ड्युटी तुला फिट होती, राईट?
हा किती
सहा ते पाच.
दादा म्हणायचं मग द्या.
अरे मग आठ हजार येईल तुला.
नाही, आठ ते तीन
मग तू म्हणायचं सहा ते पाच येतो, नऊ हजार द्या.
नाही, हं. छे, छे.
छे छे.
किती पाहिजे मग तुला सहा ते पाचला?
हं?
सहा ते पाच ड्युटीला किती पाहिजे तुला?
ए बा, उठणंच होत नाही माझं तर तुझी
गाडी चावी कुठे?
येडा आहे मग तो राव, हे असं असतंय का? तुला कामाला बी जायचंय आणि पेमेंट बी पाहिजे, सगळंच पाहिजे.
पेट्रोल.
मग सुट्ट्या नाहीत भेटणार, सुट्ट्या एक बी नाही भेटणार तुला मग.
अरे काय नको सुट्टी नाही हां, रविवारी सुट्टी नाही काय? आठवड्यात एक तरी सुट्टी.
अरे तुला आठ हजार महिने किती? आठ हजार. मग त्या सुट्ट्या पाहिजे तुला.
अरे गे तुला आठ हजार रुपये उपकार केला ते माझ्यावर. होय काय?
हे उपकारच केल्यासारखं आहे.
अरे मग तुला कामाला ठेवायला ही मोठी गोष्ट आहे. तुला कामाला ठेवायचंय, प- पगार पण द्यायचा आहे, सगळंच कसं जमल सांग? तुझं म्हणणं काय, तुला काय काय रूल्स पाहिजेत?
हा सुट्टी रोज आहे. हा दहा ते ते मला नऊ वाजेपर्यंत, हा, नऊ वाजेपर्यंत चल, काय अडचण नाही.
रात्री नऊ, रात्री नऊ वाजेपर्यंत
पण नऊ वाजता मायला नाही बसलं पुन्हा काय करणार?
रात्री नऊ वाजेपर्यंत.
थांबशील? तुझं काय खरं आहे, तुला आठ वाजली सुधरत नाही, नऊ वाजेपर्यंत कसं थांबशील?
नाही नाही, त्याला माहित आहे, लय अडचण झाली माझी न्यूज सोडून माझ्या रूमला.
हम्म, नसतं सोडील.
सकाळी कितीला जाणार तू?
एखादी सोडीन, रोज रोज कोण सोडायले?
तुला तुला सकाळी कितीला जायचं?
हा, रोज रोज नाही, सकाळी दहा ते संध्याकाळी नऊ.
सकाळी दहा ते संध्याकाळी नऊ. सकाळी दहाला अर्ध मार्केट बंद होतंय तेव्हा जातो.
काय?
उघडून बंद करते तर सकाळी लोक दहा वाजता.
हा, दहा वाजता चालू होते आंबे सगळे.
अरे येड्या, लोक सकाळी सातला उघडते.
अरे आठच्या पुढून सगळे लोक आंबे सगळे तिथे तर भया.
मग मी तुला तीच सांगालोय, तू दहा वाजता जायचं, मी आठला मार्केट सुरू होते साडेआठला,
अरे लोक जेवायला जातात.
साडेआठ नऊ.
तू दहाला जायला
तू
नाही तो होतो मला उघड आहे ना, उघड माझी शटर उघड.
आणि तुला का चाटा ठेवायचंय का माझा?
मालकाच्या अगोदर तुझं काम असतंय ते.
नाही. हं.
कुठं जायलास?
मालक मागून येत असते का नोकर मागून येत असते, एवढं सांग.
भाऊ, मी आता एक निर्णय केलाय. तुझी माया माझ्या तो माझ्या आधीच काढ लावू नको रे यायची.
केलाय मग ते सांग तुला. बाबल्याच्या ओळखीला लावायचं तुला. ए बाबल्या, ह्याला कामाला लावायचंय, तुझ्या ओळखीला लाव बरं.
ए बाबा, बाबल्या बाबल्या म्हणजे पुण्यात ये. पुण्यात काय आली हो मी?
बाबल्या तुझ्या ओळखीने
आम्ही महानगरपालिकेमध्ये ते
हं.
नगरपालिकेत लावतो.
ब- बारा काय नाव गार्डन लॉज आहे, नुसतं बा भेटायचं, नुसतं पाकडं गोळा करायचे.
हं. बाबल्या बाब
नाही, ते काम नंबर एक करू शकतो ते.
अरे काम करा, काम काय, नुसतं गोळा करायचे होय.
हं. नुसते रेंट्री न्यायचं तू आलास बाबल्या गेला. बाबल्या असा आहे, बाबल्या असा मला
खरं करणार एक सांग इमानदारीने काम.
हं? काम करायचं मी तेच करायला ना, मी तेच मागवलं, सगळेच काम करायचे, मग आपण तरी काहीतरी करावं म्हणून अशी इच्छा आहे आपली.
काम कर रे काहीतरी शेत बाय उगा असे. आठ हजार नाही, पाच हजार घेऊ दे महिना बघ, काम कर.
हा, अरे पाच हजार रुपये मग मग आता दाना वासन साडेचार इकडे तरी पाचशे काय मग.
तू येणं जाणं कर ना, तुला बसला तिकीट किती लागतंय?
अरे भाऊ, तुम्हाला आठ आणि नऊ ला मार्केट गाडी कुठं बापाची भेंड आहे बाई.
त्याला सांग बाबा, ह्या टायमाला बस आहेत, मला जावंच लागतंय.
हं. आपली बस साडेचारला, ते म्हणे साडेचार.
हं?
येणार येणार अकराला, जायला साडेतीनला.
ते म्हणे अरे वा, असला कुठे एम्प्लॉय असतो.
ह्याला ह्याला तुला तीन हजार महिना देतो बघ मी, काय करायचं तुझं तू बघ.
हा कसं आहे पण तीन हजार रुपये महिना देऊ दे चल. होय काय काय तसे परवडते येणारच काय काय साडेपाचला आपण गावात येत ना, तीन हजार देऊ दे चल.
परवडतंय का? परवडत नसतंय, नाहीच करणार वाट.
दहा हा त्याला दहा ते पाच जर दहा ते चार दिलं ना तीन हजार करतो चल.
हम्म. <laughs> तीन हजारात तुला तिकिटाला किती जातात महिन्यात
तीन हजार दहा रुपये तिकीट,
हम्म.
एका दिवसाला?
वीस रुपये जाते बरं, वीस रुपये कमी जास्त
वीस दहा दोनशे,
सहाशे.
सहाशे रुपये
सहाशे तिकडं चालले ते सहाशे तिकिटाला तुला राहिले चोवीसशे.
अडीच राहते. हां बरं पन्नास ते दीड हजार गेले,
रोज तुझा काहीतरी खर्चा होईल ना. दीड हजार आणि हे सव्वीसशे मधले दीड हजार गेले, महिन्याकाठी हजार रुपयाचं काम का?
हजार रुपये राहिले ना मग बरे सुरुवातीला काय असते होय, सागर दहा ते चार ऐक ना, दहा ते चार म्हणजे काय काय पाहिजे तुला?
अ? अरे मग ते परत हम्म?
पाच देऊ दे पाच चार
तुझ्या मा- हात आहे सांग ना, हजार रुपयासाठी महिनाभर
नाही तसं नाही, तसा विचार कोण नाही जमत आहे.
महिनाभर येणार. हा
आपण ते दुकान टाकू पण अनुभव घेऊ तर काय काय सांग अनुभव.
हा, तसंच म्हण, अनुभव घ्यायचा आहे म्हण.
हां
तुला दहा ते चार मध्ये काय अनुभव येणार आहे? तुला चोवीस तास थांबला तेव्हा अनुभव चांगला येत असते दुकानावर.
असते चार ते पुढून जरा लोक कमी कमी येतात, पाच लोक.
हम्म.
तुला अनुभव घ्यायचा आहे म्हणल्यावर फुकटच करतो होय. पेमेंट करतो.
हां फोकट फोकट हा मारे नाही नाही तसला नाही ना.
फुकट केल्यावर जास्त अनुभव येतोय होय. हम्म.
वैताग गाडी एक तर आपण दहाला उठून येऊ, सकाळी रात्री घासून जा फुकट काय मग.